नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण संख्यावाचन भाग 2 बघणार आहोत. याआधी आपण जो भाग बघितलेला आहे संख्यावाचन भाग 1, त्याच्या पुढचा भाग म्हणजे 4, 5 आणि 6 हे अंक आडव्या ओळीमध्ये कसे वाचले जातात ते आपण बघणार आहोत. सुरुवातीला काही गोष्टींची उजळणी करूया. दशकाची काही प्रतीकं जी आपण आधी बघितली होती तीच पुन्हा आपण पाहतोय. 10ची नोट, दशक ठोकळा, दशक माळ किंवा दशक गठ्ठा ही 10ची प्रतीकं आहेत. यांचा अर्थ 10चा गठ्ठा किंवा 10 वस्तूंचा समूह असा होतो, हे लक्षात ठेवा. यानंतर 1 दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20, 3 दशक म्हणजे 30, 4 दशक म्हणजे 40. याचा अर्थ 10 वस्तूंचा समूह जेवढ्या प्रमाणात आपण घेतो तेवढ्या प्रमाणात संख्या पुढे वाढते. त्याच पद्धतीनं 5 दशक म्हणजे 50, 6 दशक 10 वस्तूंचे 6 समूह म्हणजे 60, 7 दशक 10 वस्तूंचे 7 समूह म्हणजे 70, 8 दशक म्हणजे 10 वस्तूंचे 8 समूह म्हणजे 80 आणि 9 दशक म्हणजे 10 वस्तूंचे 9 समूह म्हणजे 90 हे आपण बघितलेलं आहे. पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 21 ते 99 यांच्यामध्ये येणाऱ्या 4, 5 आणि 6च्या आडव्या ओळीतील संख्या कशा वाचायच्या ते पाहणार आहोत. याच्या आधीच्या भागामध्ये आपण 1, 2 आणि 3 यांच्या आडव्या ओळीतील संख्यांचं वाचन पाहिलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आज आपण इथं संख्या वाचत असताना त्यांचं वाचन सोपं व्हावं या उद्देशानं वेगळ्या क्रमानं संख्या मांडून वाचणार आहोत. विशेषतः आपण 10चा गठ्ठा वरती ठेवतोय. 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 या पूर्ण दशक संख्या वरती ठेवून त्याच्या अनुषंगाने खाली संख्या कशा वाचायच्या ते सांगतो आहोत. समजल्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं संख्यांची मांडणी करून आपण वाचण्याचा सराव करू शकतो. चला तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. बघा, तुमच्या समोर स्क्रीनवरती 2 दशक म्हणजे 20, 3 दशक म्हणजे 30, 4 दशक म्हणजे 40 आणि 5 दशक म्हणजे 50 या संख्या तुमच्यासमोर आलेल्या आहेत. आता आपण 1, 2, 3 नंतर पुढचा जो अंक आहे 4 तो घेऊया. 2 दशक 4, पहा इथं 4 हा अंक मोठा होतोय. या 4ला आपण म्हणतो चोक.
आणि 2 दशक म्हणजे 20, म्हणून संपूर्ण संख्या होते 24. ही संख्या वाचली जाते 24 अशी. त्याच्यानंतर 3 दशक पुढे 4 जेव्हा आपण मांडतो, हा 4 अंक तुम्हाला मोठा झालेला दिसतोय, या 4ला आपण इथं म्हणतो आहे चौ आणि 3 दशक म्हणजे 30, म्हणून संख्या वाचन केलं जातं 34. 4 दशक आणि 4 एकक, इथल्या 4ला पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीनं म्हटलं जातं. इथल्या 4ला आपण म्हणतो चव्वे आणि 4 दशक म्हणजे 40, म्हणून पूर्ण संख्या होईल 44. संख्या होईल 44. पुढची संख्या आपण बघूया, 5 दशक आणि 4. इथल्या 4ला पुन्हा एकदा चो असं म्हटलं जातं, जे आपण 20च्या ओळीमध्ये म्हणतो तेच चोपन्न, म्हणून संख्या वाचली जाते 54. या चारही संख्या पुन्हा एकदा बघून घ्या, 24, 34, 24, 34, 44 आणि 54.
44 आणि 54.
पुढं तुमच्यासमोर आता 6 दशक आले म्हणजे 60, 7 दशक म्हणजे 70, 8 दशक म्हणजे 80 आणि 9 दशक म्हणजे 90.
बघा, 60 दशक तुमच्यासमोर आले.
यांच्यानंतर येणाऱ्या संख्यांचं वाचन आपण करतोय. 6 दशक आणि 4 एकक. बघा, इथं 4ला आपण म्हणतो चौ आणि 60 साठी आपण म्हणत असतो षष्ट, त्यामुळे संख्या होईल 64. तर ही संख्या आपण वाचतो 64 अशी. 7 दशक आणि 4 एकक, इथं पुन्हा एकदा 4ला आपण वेगळ्या पद्धतीनं वाचतो. इथं आपण 4ला म्हणतो चौऱ्या आणि 70 ऐवजी आपण शब्द वापरतो हत्तर, म्हणून संख्या होईल 74. पुढची संख्या आहे 8 दशक 4 एकक. इथं 4 एककाला पुन्हा एकदा आपण चौऱ्या असंच म्हणतो आणि 80 म्हणून संख्या होते 84. पुढची संख्या आहे 9 दशक 4 एकक. इथल्या 4ला सुद्धा आपण पुन्हा एकदा चौऱ्या असंच म्हणतो. 90साठी आपण 9 हे म्हणतो, संपूर्ण संख्या होईल 94. बघा, 64, 74, 84 आणि 94. आता आपण पुढच्या एकक स्थानच्या अंकाकडे वळूया. आता आपण 5 हा एकक स्थानचा अंक कसा वाचायचा ते बघूया. पहा, 2 दशक 5, इथं 5ला आपण म्हणतो पंच, 2 दशक म्हणजे 20, म्हणून ही संख्या वाचली जाते 25 अशी. ही संख्या वाचली जाते 25 अशी. 3 दशक 5, इथं पुन्हा एकदा 5साठी वेगळा शब्द वापरला जातो, पूर्ण शब्द नाही येतो, 35 आणि एकत्रित आपण पूर्ण संख्या वाचतो 35 अशी. 4 दशक 5, पुढची संख्या असेल 4.5. इथं 5ला आपण म्हणतो पंचे आणि 4 दशक म्हणजे 40, त्यामुळे संपूर्ण संख्या आपण वाचतो 45 अशी. संपूर्ण संख्या आपण वाचतो 45 अशी. 5.5, पुढची संख्या आहे 5.5. इथं 5ला आपण पंचा असं म्हणतो आणि 50च्या ऐवजी 1, संख्या होईल 55, 25, 35, 45 आणि 55. 20 ते 50 पर्यंतच्या 5 एकक असलेल्या संख्या कशा वाचायच्या आपण पाहिलेलं आहे. आता आपण 60, 70, 80 आणि 90च्या नंतरच्या 5 एकक असलेल्या संख्या कशा वाचायच्या ते पाहूया. 6.5, इथं 5ला आपण म्हणतो पा आणि 60च्या ऐवजी 60, त्यामुळे संख्या आपण वाचतो 65. पुढची संख्या आहे 7.5. इथं 5ला म्हणतात पंचा आणि 70च्या ऐवजी आपण शब्द वापरतो 70, संख्या होईल 75. पुढची संख्या आहे 8 दशक आणि 5 एकक. इथं 5 एककला आपण म्हणतो पुन्हा एकदा पंचा, 8 दशक म्हणजे 80, त्यामुळे संपूर्ण संख्या होईल 85. एकच शब्द आहे 85. 9 दशक आणि 5, इथल्या 5 एककाला सुद्धा पंचा असंच वाचलं जातं, त्यामुळं ही संपूर्ण संख्या बघा होईल 95. एकच शब्द आहे 95, 65, 75, 85 आणि 95. या पद्धतीनं 60 ते 90च्या दरम्यानच्या 5 एकक असलेल्या संख्या वाचल्या जातात. आता आपण पुढच्या अंकाकडे वळूया. तो अंक आहे 6, 2.6. इथं 6चा उच्चार सौ, स आणि अर्ध व असा केला जातो, त्यामुळे संख्या होते 26.
3 दशक आणि 6 एकक. इथं 6ला पुन्हा वेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं. इथं 6ला म्हणतात छत आणि 30 आणि संपूर्ण संख्या वाचली जाते 36 अशी. 4 दशक आणि 6 एकक. इथं 6ला पुन्हा एकदा शेहे असं म्हटलं जातं, वेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं शेहे 40. संपूर्ण संख्या वाचतात 46 अशी. 5 दशक 6 एकक, 5 दशक 6 एकक. इथं 6ला म्हणतात छप, पूर्ण छ आणि अर्ध प आणि पन्न. संपूर्ण संख्या वाचली जाते ती म्हणजे 56 अशी. 26, 36, 46 आणि 56 या पद्धतीनं 20 ते 50च्या दरम्यानच्या 6 एकक असलेल्या संख्या वाचल्या जातात. आता आपण व्हिडिओच्या अंतिम भागाकडे येत आहोत. 6 दशक आणि 6 एकक. इथल्या 6 एककांना म्हणतात 6 आणि 6 दशक म्हणजे 60 किंवा 60, म्हणून संख्या वाचली जाते 66. 7 दशक आणि 6 एकक. इथल्या 6 एककांना वाचलं जातं 6 असं आणि 70च्या ऐवजी आपण शब्द वापरतो 70, 76. लक्षात ठेवा, 5 अक्षरी शब्द आहे 76. 8 दशक आणि 6 एकक. 6 एकक म्हणजे इथं परत 6साठी 6 हा शब्द वापरला जातो आणि 8 दशक म्हणजे 80, 86 एकच शब्द आहे 86. आणि 9 दशक आणि 6, इथं परत 6साठी 6 हा शब्द वापरला जातो. 96 संख्या वाचली जाते 96 अशी. 66, 76, 86 आणि 96 या पद्धतीनं या संख्यांचं वाचन केलं जातं. पुन्हा एकदा आपण सगळ्या संख्यांची उजळणी करूया. बघा, 4 एकक स्थानी असेल तर 24, 34, 44, 54, 64, 74, 84, 94. तुम्हाला समजावं म्हणून वेगळ्या रंगाच्या फॉन्टने हे शब्द दाखवलेले आहेत. 5च्या ओळीत बघा, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95.
आणि 6 एकक स्थानी असणारे अंक पुन्हा एकदा त्याची उजळणी आपण करतोय. 26, 36, 46, 56, 66, 76, 86 आणि 96. प्रत्येक ठिकाणी 4ला, 5ला किंवा 6ला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. याचं वाचन जर आपण वारंवार केलं तर आपल्याला हे लक्षात ठेवायला सोपं जाईल आणि आपला अंक वाचन परफेक्ट होईल. पुढच्या भागामध्ये आपण उर्वरित अंकांचा वापर करून 21 ते 99 मधील उर्वरित संख्या कशा वाचायच्या ते पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.